U N T C C म्हणजेच संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमांमध्ये योगदान देणाऱ्या देशांच्या लष्कर प्रमुखांची परिषद आजपासून नवी दिल्लीत सुरू झाली. भारतीय लष्करानं या परिषदेचं आयोजन केलं असून संरक्षण मंत्री राजनाथ सिंग उद्घाटनाच्या सत्रात आपले विचार मांडणार आहेत. शांतता राखण्यात सर्वात मोठं योगदान देणाऱ्यांपैकी एक म्हणून भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या एकूण एकाहत्तर शांतता मोहिमांपैकी एक्कावन्न मोहिमांमध्ये सुमारे तीन लाख भारतीय पुरुष आणि महिलांनी योगदान दिलं आहे आणि भारताच्या सैन्यानं अढळ दृढ निर्धारानं सेवा दिली आहे, असं लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी या परिषदेत बोलताना सांगितलं. या मोहिमांमधून भारताला जो अमूल्य अनुभव मिळाला आणि तो नेहमीच सर्वांसोबत सामायिक करण्यास भारत तयार आहे, असं ते म्हणाले. भारतात ही परिषद आयोजित करणं हा केवळ एक विशेषाधिकार नाही तर सहकार्य बळकट करण्यासाठी आणि जागतिक शांततेच्या उदात्त ध्येयाला पुढे नेण्याच्या आमच्या सामाजिक दृढनिश्चयाची खात्री आहे, असं ते म्हणाले. आज जगात शांतता राखण्यासाठी अभूतपूर्व प्रमाणात गुंतागुंतीच्या आव्हानांचा सामना करावा लागतो आहे. तंत्रज्ञानाचा चुकीचा वापर, चुकीच्या माहितीचा प्रसार यामुळे संघर्षाच्या पारंपरिक सीमा धूसर झाल्या आहेत. बदलत्या भूराजकीय प्रवाहांमुळे संयुक्त राष्ट्रांच्या एकत्रित कृतीला आधार देणाऱ्या सहमतीच्या भावनेवर ताण येतो. याचं निवारण करण्यासाठी अधिक लवचिक, जलद आणि एकत्रित प्रतिसाद शांतिरक्षकच देऊ शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या तीन दिवसांच्या परिषदेत तेहतीस देशांचे वरिष्ठ अधिकारी शांतता मोहिमांमधील आव्हानं, बदलते धोके, भविष्यातील सहकार्य याबाबत विचारविनिमय करणार आहेत. भविष्यातील शांतता प्रस्थापनेसाठी सर्वोत्तम पद्धतीचा आदानप्रदान आणि विचारनिर्णय करतील.